पिंपरी चिंचवड शहरातील पत्रकारिता जागृत व निर्भीड अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील. पिंपरी चिंचवड शहरातील आद्य पत्रकार कै भावी कांबळे यांची शहाऐंशीवी जयंती पिंपरी चिंचवड शहरातील पत्रकारांच्या वतीनं एकत्रितपणानं महानगरपालिका भावी कांबळे पत्रकार कक्षात साजरी करण्यात आली. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील म्हणाले की पिंपरी चिंचवड शहरातील पत्रकारिता जागृत व निर्भीड आहे. मी महाराष्ट्र राज्यात अनेक भागात फिरलो, तेथील पत्रकारिता आणि येथील पत्रकारितेत फरक आहे. येथील पत्रकारांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
सर्वप्रथम मी भावी कांबळे साहेबांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ पत्रकार बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी आपलं त्यांच्याबद्दलचं कृतज्ञता व्यक्त केली आणि सर्वांना एक मानसिक आणि आपल्याला एक आधार देण्याचं काम हे भावी कांबळे सरांनी केलं. एक वैचारिक व्यासपीठ निर्माण करून दिली ह्या सर्व ह्याच्यामध्ये आणि त्याचाच हा वारसा पुढं हा कंटिन्युअसली आपल्या ह्या सर्व पत्रकार बंधू भगिनी असेल, सर्व नागरिक असेल, ह्याच्यामध्ये कुठंतरी आपल्याला दिसून येतोय. आणि ह्या कार्यक्रमानिमित्त आयोजकांनी आणि हे फार चांगल्या पद्धतीने मनोगत व्यक्त केलं आणि काही सूचना देखील फार चांगल्या होत्या. पालिकेने त्या गोष्टी पण देखील पॉझिटिव्हली आपल्या ह्या सगळ्या अनुषंगाने घेतलेल्या आहेत आणि निश्चितच ह्या सगळा कार्यक्रम हा फार चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी.
एक गोष्ट असायची, गोपाळराव बुधकर होते आणि गोपाळराव बुधकरांच्याकडे तरुण ऑफिसमध्ये गेल्यानंतर गप्पा सगळ्या झाल्या का सगळे झाले तर त्या काळामध्ये तरुण भारत पिंपरी चिंचवड शहरात येत नव्हता. तर त्यांनी सांगितलं की तरुण भारत येऊ द्या. गोपाळराव बुधकरांनी सांगितलं नाही अडचण येत अशा आम्हाला पोरं. म्हटलं काय काळजी करू नका, माझी पोरं शहरामध्ये तरुण भारत प्रत्येक स्टॉलवरती ठेवायचं काय हे करायचं काम करतील, पण तरुण भारत आला पाहिजे शहरामध्ये. सगळं झालं. बाहेर आल्यानंतर मी म्हटलं तुम्ही पुरोगामी विचारांचे, तुम्ही सातत्याने म्हणतात तरुण भारत एका वेगळ्या विचारांचा आहे, तुम्ही कसं काय त्यांना हे केलं की तुम्ही ह्या शहरामध्ये तरुण भारत आणि तुम्ही असं कशी ऑफर केली, मला कळलं नाही ते. मग त्यावेळेस ते म्हटलं की पिंपरी चिंचवड शहर जे विकसित होत आहे हे नुसतं इमारतींचं शहर बनून चालणार नाही, इथला माणूस सुसंस्कृत झाला पाहिजे. आणि सुसंस्कृत केव्हा होणार आहे तर एखाद्या विषयाच्या संदर्भात वेगवेगळ्या म्हणजे घटकांचे विचार नक्की काय आहेत हे जेव्हा तो वाचक वाचेल त्यावेळेस तो सुसंस्कृत होईल. त्यामुळं आपला आपण कोणत्या विचाराच्या आहोत त्यापेक्षा त्या लोकांना, वाचणाऱ्या लोकांना काय पोहोचवलं पाहिजे हे बघणं खूप महत्वाचं आहे. तर हे शहर घडणार आहे, नाही तर इमारतींनी नुसतं घडणार नाही. त्यामुळे तरुण भारत या शहरात आलाच पाहिजे, आपण त्यांना पाहिजे ती मदत करू, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली होती. असो, आपण ह्या कार्यक्रमात मुळात सगळेच्या सगळे पवना समाजाच्या कुटुंबातले आहेत, त्यामुळे मी ह्यांचे आभार नाही मानणार, यांना फक्त धन्यवाद व्यक्त करतो. पण तुम्ही मात्र इथं आलात त्यामुळे तुमचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मी यशवंत भाऊंना विनंती करतो की त्यांना शाल बुके देऊन त्यांचे आभार व्यक्त करावे.
बापासाठी केलं. काका, बाबू, छबू यांचे ते बायोलॉजिकल. पत्रकारिता कशाशी खातात हेही माहीत नसलेला एक उडान टप्पू वाया गेलेला तरुण माझे मेहुणे पांडुरंग जगतापांनी काकांच्या हातात दिला. याला नानाही साक्षीदार आहेत, याला काहीतरी करायला शिकवायला, आणि मी पत्रकारिता शिकवलो. पत्रकारिता कशी करावी याचं खरं म्हणजे मला काही हक्क नाही कोणाला काही सांगायचं, पण काकांनी मला जे सांगितलं ते इतरांना कळावं हा माझा उद्देश. पत्रकारिता करताना कुणालाही न दुखावता, न दुखावता म्हणजे त्याची चूक न सांगता नव्हे, न दुखावता म्हणजे ती चूक सांगताना देखील चांगल्या पद्धतीने. गेली चाळीस वर्ष पत्रकारिता करतो, चाळीस वर्ष या शहरात काम करतो. या चाळीस वर्षांमध्ये मी फार लोकांना म्हटलं असेल की तुम्ही चुकीचे आहात, पण हे म्हणताना त्यांना दुखावणार नाही याचा कायम विचार केला. त्यांना ते टोचेल पण ते भोसकले जाणार नाही. टोचलं तर पाहिजे ना, आपण केलेली चूक आपल्याला टोचली पाहिजे, आणि जर ते आपल्याला टोचत नसेल तर कुठेतरी ती थोडीशी टोचवली पाहिजे. हा एक साधारणपणे हिशेब असतो. मग मात्र ते टोचणं हे भोसकणं नसावं हे मला भावी कांबळेंनी शिकवलं, आणि मी ते माझ्या गेल्या चाळीस वर्षाच्या कामात प्रत्येक वेळी वापरत गेलो. भावी कांबळे कोण होते तर मी मगाशी सांगितलं, माझ्यासाठी बाबा. त्या माणसाने या शहरातली पत्रकारिता चौऱ्याहत्तर साली ज्यावेळी तयार केली तर सायक्लोस्टाईल मशीनवरती एक पेपर छापला. तुम्हाला सायक्लोस्टाईल मशीन कदाचित माहिती नसेल. सायक्लोस्टाईल मशीन नावाचा एक प्रकार असायचा की एक कागद होता, त्या कागदावरती टाईप केलं जायचं, त्याला छिद्र पाडायचे आणि ते छिद्र नंतर शाईच्या पॉटला लावून ते रोल करायचं आणि त्याच्यातून प्रिंटिंग करायचं, असा एक प्रकार होता. तर त्या सायक्लोस्टाईल मशीनवरती देखील काकांनी पेपर काढला.
मशीन नव्हतं म्हणून प्रूफ मशीन नावाचा आमच्याकडे एक प्रकार होता. खिळे जुळवले, ते पान लावायचं असं, ते उलटे असायचे खिळे. आता ही सरळ अक्षरं दिसत आहेत, ही समोर उलटी दिसायची, तर ती सरळ छापली जाते ना कागदावर आल्यावर, ती उलटी दिसायची. तर ते खिळे लावायचे, त्याच्यावरून शाईचा रोल फिरवायचा, वरून कागद चिटकवायचा आणि त्याच्यावरून एक रोल फिरवायचा. अशा प्रकारे सुद्धा पेपर काढून काकांनी का हा काटाटोप त्यांना करावासा वाटला का? कारण काय? तर या शहरातल्या माणसाची व्यथा, या शहराची खरी परिस्थिती लोकांपर्यंत, समाजापर्यंत जास्तीत जास्त पोहोचावी हा त्यांचा त्यामागचा उद्देश होता. शहर उभारी घेत होत. पंच्याण्णव पर्यंत सर या शहराचा जो विकास झाला तो विकास गरजेचा झाला आणि पंच्याण्णव नंतरचा या शहराचा विकास लक्झरीचा झाला. पण जर गरजेचा झालाच नसता तर लक्झरीचा कसा झाला? हा प्रॉब्लेम आहे ना. तुमच्या गरजा भागल्याशिवाय तुम्ही म्हणजे कारची गरज भागल्यानंतर बीएमडब्ल्यूचा विचार करा ना. हा एक साधारणपणे हिशेब असतो. म्हणजे मला सुती कपडे मिळत आहेत, मग आता मी थोडे भारीतले रेशमी वगैरे घ्यायचा प्रयत्न करेन. या शहराची गरज पूर्ण ज्या काळात होत होती त्या काळात काकांनी या शहरात काम काय काम केलं तर राजकारण, समाजकारण, नोकरशाही, अर्थकारण या सगळ्यांना चालना देण्याचं काम. प्रत्येक वेळी कुठं काही अडकलं की आम्ही सगळे काकांकडे जाऊन बसायचो. म्हणजे आता राजनजींनी सांगितलं की पुण्यातून आल्यानंतर परफेक्ट आणि ऍक्च्युअल सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन म्हणून काकांकडे पाहिलं जायचं आणि हे निस्पृहपणे कोणताही हेतू न ठेवता ते करायचे. हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी पुण्यात काम केलं, देशपांडे साहेब आहेत त्यांनी काम केलंय, नानांनी आपलं राजनजींनी केलंय, उद्धव घोसाळकर होते, सुनील माळे होते, रमेश डोईफोडे होते, विक्रम आपलं गोखले साहेब होते, माधव गोखले साहेब होते. म्हणजे आता ही सगळी लोक आज साहेब वृत्तपत्रांमध्ये फार मोठी नावं आहेत. मोठी नावं म्हणजे इतकी मोठी की we can touch them, इतकी मोठी. माधव गोखले आज रानडे इन्स्टिट्यूटला शिकवतात.
रानडे इन्स्टिट्यूटला शिकवतात, हे गेस्ट लेक्चरर आहेत रानडे इन्स्टिट्यूटला. काय सुनील माळी आज मुख्य संपादक म्हणून काम करतायत. म्हणजे ही मंडळी आम्ही ज्या याच्यातून तयार झालो, ज्या भट्टीतून तयार झालो, ती भट्टी होती भावी. आणि त्या भट्टीने आम्हाला काय शिकवलं की तुम्ही समाजाचे एक सच्चे संदेशवाहक बना. समाजाला काय हवं ते तुम्ही हे त्या समाजाच्या गोष्टी पूर्ण करणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचवणारे पाईक बना. आणि ते काम आम्ही सगळ्यांनी करायचा प्रयत्न केला. नाना मी आम्ही त्याच पिढीतले आहोत, राजनजी आम्ही त्याच पिढीतले आहोत, आम्ही काम करतो आहोत.